नमस्कार, आज मी तुम्हाला चटपटीत आणि झणझणीत शिंगोळ्या बनवून दाखवणार आहे. तर या शिंगोळ्यासाठी मी पीठ घेतलेलं आहे. हे ज्वारीचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे आणि डाळीचं पीठ आहे. ह्या वाटीच्या मापाने मी ही तिन्ही पीठं एक एक वाटी घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपल्या गरजेनुसार तिखट टाकणार आहोत. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्ट मळून घेऊ. आपलं हे पीठ घट्ट मळून झालेलं आहे. आता आपण ह्या पिठाला 10 मिनिटं रेस्टसाठी झाकून ठेवूया. आता आपण 10 मिनिटं होण्याची वाट पाहू. 10 मिनिटं झालेली आहेत. पुन्हा परत एकदा आपण ह्या पिठाला व्यवस्थित मळून घेऊ आणि ह्या पिठाच्या आपल्याला पाहिजे तशा आपण शिंगोळ्या करून घेऊ. पहा, अशा ह्या पद्धतीने आपण सर्व शिंगोळ्या करून घेणार आहोत. तुम्हाला लहान करायच्या लहान करा, मोठ्या करायच्यात मोठ्या करा, जशा पाहिजे तशा तुम्ही त्या शिंगोळ्या करू शकता. शिंगोळ्या बनवून झालेल्या आहेत. आता शिंगोळ्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो तो रस्सा. तर त्या रश्श्याची आपण तयारी करू. गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे. गॅस मी सुरुवातीलाच मध्यम केलेला आहे. बाजूला मी शिंगोळ्यासाठी गरम पाणी सुद्धा करायला ठेवलेलं आहे. या पातेल्यात मी पळीच्या मापाने अर्धी पळी तेल टाकणार आहे. त्यातच मी थोडीशी मोहरी, त्याच मसाल्याच्या चमच्याच्या मापाने अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा कोथिंबीर लसूण पेस्ट आणि 5-6 कढीपत्त्याची पाने आपण त्याच्यात टाकणार आहोत. आता आपण हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपल्याला पाहिजे तेवढं तिखट टाकायचं आणि हे सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं. याचा छान वास सुटला की गॅसची फ्लेम आपण फुल करायची आणि त्याच्यामध्ये हे गरम पाणी ओतायचं. मी हे गरम पाणी 2 ग्लास घेतलेलं आहे. आता आपण ह्या शिंगोळ्याच्या रश्श्याला उकळी येण्याची वाट पाहू. शिंगोळ्याच्या रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम फुलच राहू द्यायची आणि ह्या आपण केलेल्या सर्व शिंगोळ्या त्याच्यामध्ये हळूहळू सोडायच्या. फक्त एवढी काळजी घ्यायची की शिंगोळ्या या रश्श्यामध्ये टाकताना आपल्याला भाजणार नाही याची आपण काळजी घ्यायची. तर एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि आपल्या या शिंगोळ्याला उकळी येण्याची आता आपण वाट पाहू. शिंगोळ्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण त्याला एकदा व्यवस्थित हलवून घेऊ. गॅसची फ्लेम आपण कमी करू. थोडंसं अर्धवट झाकण ठेवून आपण आता शिंगोळ्या शिजण्याची वाट पाहू. शिंगोळ्या 2 मिनिटातच शिजतात, तर आपण 2 मिनिटं होण्याची वाट पाहू. 2 मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण पाहू आपल्या शिंगोळ्या कशा झाल्या त्या. वाव, खूपच छान झालेल्या आहेत आणि किती फुगल्यात. आता आपल्या या शिंगोळ्या तयार झालेल्या आहेत. सर्वांना शिंगोळ्या खूप आवडतात. मी सांगितलेली रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही एकदा बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. धन्यवाद.